जत जि.सांगली येथील कृषी विभागाचे गोडाऊन व रेकॉर्ड रूम व एक मोटरसायकल अज्ञातांनी पेटवले, संपूर्ण जळाले रेकॉर्ड. जत शहरातील महाराणा प्रताप चौकाच्या बाजूला असलेल्या जत येथील तालुका कृषी विभागाच्या गोडाऊनला रात्रीच अज्ञातांनी आग लावल्याचा प्रकार बुधवारी रात्री घडला असून या आगीमध्ये 25 ते 30 वर्षाचे रेकॉर्ड, बियाणे, निंबोळी मशीन असे एकूण 1,25,000चे साहित्य जळून खाक झाले. या प्रकरणी कृषी पर्यवेक्षक संजय पाटसुते यांनी जत पोलिसात फिर्याद दिलेली आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी जत येथे पुणे येथील विभागीय कृषी कार्यालय दक्षता पथक तपासणीसाठी आले होते. पथकातील अधिकाऱ्यांनी कौशल्य मागील काळात झालेल्या जत कृषी विभागातील घोटाळ्याची कसून तपासणी सुरू केली होती. यानंतर या गोडाऊनला आग लागलेल्या आगीमध्ये रेकॉर्ड जळून खाक झालेले आहे. त्याचबरोबर साधारण 1 ते 2 लाखाचे बियाणे, बीज प्रक्रिया साहित्य, खते, ट्रॉप्स तसेच 25,000 रुपयाचे निंबोळी पावडर तयार करण्याचे मशीन व वजन काटे यामध्ये जळून खाक झालेला आहे. जतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची घोटाळा केल्याचे जतमधून त्या अधिकाऱ्यांची गच्छंती झाली होती. त्या घोटाळ्याचा पुन्हा तपास सुरू झाला होता. हा घोटाळा दाबण्यासाठीच ही आग लागली आहे का याची चर्चा गेल्या 2 दिवसापासून कृषी विभागामध्ये सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत गोडाऊनला आग लागल्याची माहिती मिळताच कृषी विभागाचे सहसंचालक उमेश पाटील, सांगलीचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जतचे उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे, जतचे तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम व सर्व कृषी सहाय्यक मंडलाधिकारी, कृषी पर्यवेक्षक हे घटनास्थळी पाहणी करत होते. सध्या जत पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद सध्या दिलेली आहे. मात्र एकंदरीत ही आग कोणी लावली याची अजूनही सध्या चौकशी झाली नाही. तर जत येथील कृषी कार्यालयासमोर खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एक शेतकरी आत्माच्या ट्रेनिंगसाठी मोटरसायकल लावून त्या ठिकाणी गेले असता धनाजी क्षीरसागर, राहणार खैराव, तालुका जत, जिल्हा सांगली या शेतकऱ्याची मोटरसायकलसुद्धा अज्ञाताने जाळलेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचा कंठ दाटून आला. अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या हा शेतकरी असून तो आत्माच्या विभागाच्या ट्रेनिंगला कोल्हापूरला गेला होता. मात्र ट्रेनिंग करून आल्यानंतर त्याला ही जळालेली मोटरसायकल दिसल्यानंतर त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्यामुळे कृषी विभागाने तातडीने या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.